गोंदिया जिल्ह्यातील तिरोडा विधानसभा क्षेत्र हा महत्त्वाचं विधानसभा क्षेत्र असून यामधून महायुतीचे भाजपाचे आमदार विजय रहांगडाले हे विजयाची हॅट्रिक साधण्यासाठी पुन्हा एकदा मैदानामध्ये उतरलेले असून तिरोडा विधानसभा क्षेत्रातील दोनशे चाळीस गाव आणि एक नगर परिषद आणि नगरपंचायत येथील नागरिकांना प्रत्यक्ष आणि कार्यकर्त्यांच्या जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून भेटून सध्या त्यांनी आपला प्रचार जोमामध्ये सुरू केलाय आणि या प्रचारादरम्यान मोठ्या प्रमाणात त्यांना महिलांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत असल्यानं लाडकी बहीण योजनेचा नक्कीच या विधानसभा निवडणुकीमध्ये फायदा होणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं आहे.
शेवटच्या टप्प्यामध्ये प्रचार आहे आणि खूप गाव आहेत, कशा प्रकारे आपला प्रचार सुरू आहे आणि काय सांगा?
जन आशीर्वाद यात्रेच्या निमित्तानं मी आणि आमचे महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आम्ही लोकांपर्यंत, मतदाता बंधू आणि भगिनीपर्यंत पोहोचवण्याच्या पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि निश्चितच आम्ही प्रत्येक गावापर्यंत, जवळजवळ दोनशे चाळीस गावं ग्रामीण, एक नगर परिषद आणि एक नगरपंचायत, तिरोडा आणि गोरेगाव हे माझ्या विधानसभा क्षेत्रामध्ये येतात. आम्ही आणि आमचे कार्यकर्ते सर्व लोकांच्या घरापर्यंत डोअर टू डोअर प्रचार करत आहेत.
अ, महिलांच्या विशेषतः कसा प्रतिसाद मिळत आहे?
महिला भगिनी आपण बघतात, मोठ्या प्रमाणावर महिला भगिनी इथेही उपस्थित आहेत आणि महिला भगिनींना विश्वास आहे की महा महायुती सरकारच आल्यावर महायुतीच्या स माध्यमातूनच जी योजना लाडकी बहीण योजना सुरू आहे त्याचा लाभ ह्या महिला भगिनींना मिळू शकतो. आज जरी पंधराशे मिळत असतील, परत जेव्हा आमची सरकार पुन्हा येणार आहे त्यानंतर एकवीसशे रुपये मिळणार आहेत असा आशावादही आहे महिलांमध्ये आणि विश्वाससुद्धा आहे.
अ, भाऊ, आप अ, महाविकास आघाडीचे जे उमेदवार म्हणतात ते मी आमदार बनणार आणि सा- साठ साठ प- टक्के पगार अ, लोकांसाठी अ, हे करणार, काय म्हणणार?
खोटं बोलण्याची हद्द असते. त्यांचे घ त्यांच्या घरीच आमदार आणि खासदार राहिले आहे, त्यांनी आतापर्यंत का दिलं नाही हा सर्वात मोठा प्रश्न आहे. आणि खोटं बोलून लोकांना भ्रमित करण्याचा हा काम आहे की मी असा करेन तसा करेन. आता का करता हा सांगा ना, विषय हा आहे. आता तुम्ही काय करता? त्याचप्रकारे ज्या प्रकारे आमची लाडकी बहीण योजना सुरू आहे, त्यांनी सांगितलं की आम्ही महालक्ष्मी योजना सुरू करणार आहोत, एस टीचा प्रवास मोफत करणार आहोत. पण जिथं जिथं काँग्रेस शासित राज्य आहेत तिथं त्यांनी एकही योजना कार्यान्वित आतापर्यंत केली नाही. लोकांना भ्रमित करण्याचं काम फक्त महाविकास आघाडीच्या माध्यमातून होत आहे.
आपल्या प्रचारासाठी मोठे नेते को- कोण येणार आहेत?
माझ्या प्रचारासाठी आमचे राष्ट्रीय नेते नितीनजी गडकरी हे अठरा तारखेला तिरोड्याला सईद मिश्राच्या प्रांगणावर सकाळी अकरा वाजता येणार आहेत. त्यांच्यासोबत प्रफुल्लभाई पटेल साहेब, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते, हे सुद्धा राहणार आहेत.